आधी मला काहीच खाता येत नव्हतं. म्हणजे मला फिकं जरी खाल्लं, खिचडी वगैरे, तरी तिथे असं तिखटसारखं लागायचं. गरम पदार्थ खाल्ला जात नव्हता, जाता येत नव्हता. त्यामुळे मला खूप त्रास व्हायचा. पण आता अजिबात होत नाही यांच्या डॉक्टरांकडे आल्यापासून, प्रियंका साखळकरांकडे.
सगळं खाता येतंय का तुम्हाला?
हो, सर्व खाता येतंय. हॅलो, माझं नाव सविता भालचंद्र झांबरे. मला ह्या तोंडाचा तोंड आल्यासारखं झालं होतं, लाल लाल चट्टे पडले होते. ते जाण्याकरता मी जवळजवळ 5 वर्षापासून ट्रीटमेंट घेत होती. मी बायोप्सीसुद्धा केली, पण तरीसुद्धा मला काहीच फरक जाणवला नाही. थोड्या थोड्या दिवसांनी पुन्हा ते उद्भवत जायचं. तिखट मला खूप लागायचं, तिखट अजिबात खाल्लं जात नव्हतं. मग मी प्रियांका साखळकर यांच्याकडे आली. त्यांनी मला किती म्हणजे 15-20 दिवसात ट्रीटमेंट दिली. त्या ट्रीटमेंटने मी ओके झाली. आता अजिबात होत नाही यांच्या डॉक्टरांकडे आल्यापासून, प्रियंका साखळकरांकडे.
सगळं खाता येतंय का तुम्हाला?
हो, सर्व खाता येतंय.